नमस्कार स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये आवाज महामुंबईचा शोध बातमीचा कौल मनाचा चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा लाईक करा आणि सबस्क्राईब करा धन्यवाद जे एस एस रायगडचा स्वच्छता ही सेवा पंधरवड्यात सक्रिय सहभाग डॉक्टर विजय कोकणे कामोठे पनवेल तालुक्यात जे एस एस रायगडची स्वच्छता श्रमदान व कापडी पिशव्यांचे वाटप जनसामान्यांमध्ये प्रचार व प्रसाराच्या माध्यमातून विविध सरकारी योजना स्वच्छता जनजागृती माहिती आरोग्यविषयक जनजागृती कौशल्य विकास उपक्रम आदींना प्रोत्साहन देण्याच्या उद्देशाने जनशिक्षण संस्थान रायगडच्या माध्यमातून बुधवार दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी कामोठे पनवेल येथे स्वच्छता श्रमदान व कापडी पिशव्यांचे वाटप तसेच कार्यक्रमाला उपस्थित राहणाऱ्या प्रशिक्षणार्थी यांना कार्यक्रमाप्रसंगी सहाय्यक अधिकारी संकल्पना म्हात्रे यांच्या माध्यमातून स्वच्छतेची शपथही देण्यात आली संस्थापक अध्यक्षा डॉक्टर मेधा सोमय्या अध्यक्ष डॉक्टर नितीन गांधी उपाध्यक्षा सौ रत्नप्रभा वेल्हेकर संचालक डॉक्टर विजय कोकणे यांच्या मार्गदर्शनाखाली रायगड जिल्हाभरात जेएसएस रायगडच्या माध्यमातून सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या पंधरा दिवसांच्या कालावधीत विविध स्वच्छतेवर आधारित जनजागृती कार्यक्रम व उपक्रम स्वच्छता ही सेवा या उपक्रमाअंतर्गत राबवण्यात येणार आहेत अशी माहिती संचालक डॉक्टर विजय कोकणे यांनी दिली आहे कौशल्य विकास व उद्योजकता मंत्रालय भारत सरकार यांच्या विशेष पुढाकारातून संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये व्यवसाय प्रशिक्षणाचे कार्य मागील वीस वर्षापासून सक्रियपणे सुरू आहे व आतापर्यंत सत्तर हजाराहून जास्त लाभार्थ्यांना व्यवसाय प्रशिक्षण देण्यात आले आहे या स्वच्छता आरोग्य व जनजागृती उपक्रमाचा एक भाग म्हणून कामोठे पनवेल या ठिकाणी स्वच्छता श्रमदान व कापडी पिशव्यांचे वाटप या उपक्रमाप्रसंगी सहाय्यक कार्यक्रमाधिकारी संकल्पना म्हात्रे प्रशिक्षिका सौस्नेहा राणे प्रशिक्षणार्थी यांच्या उपस्थितीत कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला आवाज महामुंबईच्या चॅनेलसाठी मिलिंद खारपाटील तृप्ती भोईर पनवेल भारताची कल्पना भारताची कल्पना ही एक ही एक स्वच्छ